अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी बूथ संमेलन अक्कलकोटमधील लोकापुरे सांस्कृतिक भवनात आयोजित करण्यात आलं होतं.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी बूथ संमेलन तसंच प्रमुख कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी लोकापुरे सांस्कृतिक भवन इथं मेळावा आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष तथा आमदार सचिन कल्याणशेट्टी बोलत होते. यावेळी भाजपचे जिल्हा सरचिटणीस शशिकांत चव्हाण, मनीष देशमुख, भाजपचे तालुकाध्यक्ष मोतीराम राठोड, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शिवानंद पाटील, महिला तालुका अध्यक्षा सुरेखा होळीकट्टी, आप्पासाहेब बिराजदार, परमेश्वर यादवाड, अक्कलकोट विधानसभा प्रमुख राजकुमार झिंगाडे हौदे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पुढे बोलताना आमदार सचिन कल्याणशेट्टी म्हणाले की प्रत्येक बूथ लेवलच्या कार्यकर्त्यांनी देशाच्या पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी यांना पुन्हा विराजमान करण्यासाठी जोमानं काम करावं.
चे संपादक म्हणले. आणि मोदी साहेब ज्यावेळी बोलायला उभारले, तुम्ही बघा कोणी कोणी मुलाखत ऐकली माहिती नाही, ते म्हणले आप अभी दो हजार उनतीस पे अटके हो, मैं टू थाउजंड फोर्टी के लिए काम कर रहा हूँ, दो हजार सत्तेचाळीस साठी मी काम करायला लागलो, तुम्ही अजून एकोणतीसला अडकायला लागले का म्हणले. म्हणजे आपला नेता विरोधक जेव्हा अजून दोन हजार चोवीसचा पत्ता नाही, आपली पार्टी पुढच्या पाच पंचवीस वर्षाची प्लॅनिंगनं काम करते. वर्ष दीड वर्ष आपण कित्येक वेळा बैठका घेतलो, एकत्र आलो, गाव चलो अभियान. देशाच्या इतिहासात कधीच गाव चलो अभियान सारखा प्रत्येक नेता, प्रत्येक कार्यकर्ता कुठल्या ना कुठल्या गावात गेला, थांबला, वाडा वस्तींवर गेला, मोदीजींचं काम सांगितलं, देवेंद्रजींचं काम सांगितलं. देशाच्या राजकारणात पहिल्यांदा असं व्हायला लागलं की आपले कुठल्या तरी पक्षाचे कार्यकर्ते हे प्रत्येक बूथवर चालले, मुक्काम केले, आपल्यातले बहुतेक पदाधिकारी गेले पण.
या प्रसंगी मनीष देशमुख आणि शशिकांत चव्हाण यांनी मार्गदर्शन केलं.
आता निवडणुकीच्या तोंडावरती आपल्याला गाफील न राहता आपल्याला ह्या टप्प्यामध्ये आलेलं असताना जे काम भारतीय जनता पार्टीने आहे, नरेंद्र मोदीजींना आपल्याला माहिती आहे की प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब ज्या ज्या वेळेला सोलापुरात आले किंवा वेळोवेळी आपल्याला मार्गदर्शन करतात, एक आपण संकल्प केलेला आहे की भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक बूथवर आपल्याला एकावन्न टक्के मतं हे आपल्याला मिळवायचे आहे. आणि हा संकल्प आपण सगळ्यांनी मिळून मला असं वाटतं की जर पूर्ण केला तर निश्चितपणे जे आपल्याला मोदीजींनी सांगितलं आहे की आपकी पार चारसो पार, हे चारसो पारचं जे उद्दिष्ट आहे ते आपल्याला म्हणजे.
या संमेलनाला अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील भाजपचे प्रमुख पदाधिकारी, वॉरियर्स, शक्ती केंद्र प्रमुख मोठ्या संख्येनं उपस्थित होते.